Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जिल्हा स्वीप कक्षाच्या वतीने नांदेड शहरात मंगळवारी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत मानवी साखळी तयार करून मतदान जनजागृती करण्यात आली. वोट करेगा वोट करेगा, सारा नांदेड वोट करेगाच्या घोषणा देण्यात आल्या आणि या उपक्रमास नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल कन्वल यांनी जिल्ह्यातील सर्व मतदारांना नांदेड लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन केले. या जनजागृतीसाठी नांदेड महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांसह स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते महात्मा गांधी पुतळा दरम्यान मानवी साखळी तयार करून मतदानाचे महत्त्व पटवून देण्यात आले. त्याचबरोबर मतदान कमी असलेल्या भागांवर लक्ष केंद्रित करून केंद्रीय संचार ब्युरोच्या एल ई डी व्हॅनच्या माध्यमातून जनजागृती केली आहे. मतदानाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत स्वीप कक्ष विविध उपक्रमाद्वारे मतदारांमध्ये जागरूकता निर्माण करत राहणार आहे.
आज जिल्हा परिषद आणि मनपा या दोन्ही संस्थेचे कर्मचाऱ्यांनी खूप मोठा मेसेज या जिल्ह्याला दिलेला आहे. कर्मचाऱ्यांनी मानवी साखळी करून एक असा मेसेज दिलेला आहे नांदेडच्या सर्व रहिवाशींना की तुम्हाला येत्या वीस नोव्हेंबरला वोट करायचा आहे. लोकसभेची पोटनिवडणूक आणि विधानसभेची निवडणूक आहे. तुम्हाला जाऊन दोन वेगळ्या वेगळ्या मशीनवर दोन वेगळ्या वेगळ्या निवडणुकीसाठी तुमचा हक्क बजवायचा आहे. आणि आज आम्हाला इतकं चांगला प्रतिसाद आहे. आमचे सगळे कर्मचारी मानवी साखळी करून रोडवर आलेले आहे. म्हणजे खरंच मी तर आभारी, अभिनंदन आहे त्यांचं. आणि माझं आवाहन परत सगळे नांदेडकरांना की तुम्ही येत्या वीस नोव्हेंबरला येऊन तुमच्या मताचा हक्क बजवा आणि या संदेशाला सन्मान द्या. धन्यवाद.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.